मीडियामध्ये बी गेलं पाहिजे ना.
आदरणीय तहसीलदार महोदय, केज तालुका सुवर्णकार संघटना आणि केज विकास संघर्ष समिती या दोघांच्या वतीनं आज आम्ही आपल्याला निवेदन देतोय. खरं तर अलीकडच्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात, बीड जिल्ह्यात आणि परिसरामध्ये महिला आणि लहान मुलीवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटना खूप वाढलेल्या आहेत. शासन ठीक आहे, प्रत्येक वेळेस लोक विरोध करतात, प्रत्येक वेळेस लोकांचा रोष आणि संताप व्यक्त होतोय, परंतु आमचं म्हणणं आहे की शासन प्रत्येक घटना झाली की पुन्हा शांतच असतं जवळजवळ, पण अशा गुन्हेगारांना तात्काळ अगदी 8 दिवसाच्या आत न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून ती शासनानं कशी करायची, कायदा कसा करायचा ते बघावं. कदाचित आमची मागणी शासनाला अयोग्य वाटेल, परंतु घटनाच इतक्या घडायल्या की गुन्हेगारावर कसलीच भीती नाही आहे. त्यामुळे 8 दिवसाच्या आत ही न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून त्याला 8व्या दिवशी फाशी देण्याची जर प्रक्रिया या देशामध्ये सुरू झाली कायदा करून कठोर, तर कदाचित अशा घटना थांबतील असं आम्हाला वाटतं. कारण जनतेचा असंतोष किंवा जनता फार मोठ्या याच्यात झाल्यावरच आम्ही याच्यावर लक्ष देणार आहेत का अशी परिस्थिती. या ठिकाणी संपूर्ण सुवर्णकार संघटना आणि केजवासी आहे सगळ्यांच्या वतीनं हे आपल्याला निवेदन या ठिकाणी आम्ही देतोय. आपल्याला विनंती की केजवासियांच्या भावना आपण वरिष्ठ पातळीवर कळवा. हा, मालेगावच्याच प्रकरणावर, मालेगाव प्रकरणाचंच हे निवेदन संघटनेच्या वतीनं.
आहे आहे नाही, जसं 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 तुमच्या तुमच्या मनामध्ये भीती आहे ना, तशीच माझ्याही कुटुंबामध्ये भीती आहे. मलाही माझी पत्नी विचारते.
या आणखी एक दोन जण दोघं.
थोडंसं ना लोकांच्या मध्ये अजून ना धाक जसं निर्माण व्हायला पाहिजे.
त्याच्यासाठीच आम्हाला वाटतं की थोडी एक बाकी या खालच्या वर या वाटलं दोन्ही केसच्याच वतीने.
सध्या काय सोन्याचा दर हा अजून वर खाली होईल का? वाढेल का?
सध्या केजवासियांच्या वतीने हे निवेदन आहे. ते संघटनेनंतर दिलं आहे सुवर्णकार संघटनेनं, एक त्यांच्या संवेदना म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. पण आम्हीही केजवासी सगळ्या केजवासियांच्या वतीनं हे निवेदन देतो, कारण या घटना सातत्यानं घडत आहेत साहेब आणि त्या चिमुकल्या 3 वर्ष 5 वर्ष याच्यासाठी काहीतरी वेगळा कायदा शासनानं करावा अशी आमची इच्छा आहे. कारण जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत कदाचित न्याय बी मिळणार नाही आणि समाजातली गुन्हेगारी कमी होणार नाही.
नाही, एवढंच विचारायचं होतं की दर वर खाली झाल्यामुळे आपल्या विक्रीवरती पण भरपूर
परिणाम होतो. 100%. आणि आपला सगळा
गेली 2 दिवसाखाली मालेगाव जवळील डोंगराळे या गावात यज्ञा जगदीश दुसाने या केवळ 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधामाने अत्याचार करून तिची हत्या केली. एक भयान घटना घडल्यानंतर याचे पडसाद आपल्या केज शहरातही उमटलेले आहेत आणि केज शहरातील सुवर्णकार संघटना असेल आणि इतरही नागरिक आहेत, या सर्वांच्या वतीनं आज केज तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि अशा नराधमांना तात्काळ अटक तर त्याला झालेली आहे, परंतु त्याच्यावर अतिशय कठोर कारवाई करायची मागणी या ठिकाणी समस्त संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. खरं तर अलीकडच्या काळात लहान मुली, विशेषतः 5 वर्षाच्या खालील मुलीवर अशा प्रकारचे अत्याचार होणं किंवा महिलावर होणारे अत्याचार आणि त्यांच्या हत्या याचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. कारण गुन्हेगारावर कसलाही वचक राहिलेला नाही, कारण गुन्हेगारांच्या मनात कुठली भीती राहिलेली नाही. घटना घडतात, समाज विसरून जातो, पुन्हा त्या घटना आणखीन घडायला ते लोक प्रोत्साहित होतात. यासाठी अशा घटनावर तात्काळ अशा नराधामांना 8 दिवसाची न्यायिक चौकशी करून, केवळ 8 दिवस शासनानं कसा कायदा करायचा तो शासनानं विचार करावा. कदाचित जनतेची मागणी शासनाला अयोग्य वाटेल, परंतु आता दुसरा पर्याय राहिलेला नाही. 8 म्हणजे 8च दिवसाच्या आत शासनानं दिवस रात्र अशा प्रकरणाची न्यायिक चौकशी करून तशा नराधमांना 8व्या दिवशी फाशी जर दिली तरच कदाचित गुन्हेगारांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण होऊ शकेल आणि असे गुन्हे घडणार नाहीत. यासाठी सुवर्णकार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आपण बघताय सर्व मान्यवर आहेत. काय सांगाल, म्हणजे आज सुवर्णकार संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे तहसीलदार महोदयांना, काय सांगाल आपण?
कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आरोपीला आणि 8 दिवसाच्या आत त्याला फाशी देण्यात यावी, ही आमची सराफ सुवर्णकार संघटनेची मागणी आहे.
आपण बघू शकतोय, परंतु समाजातलं हे एक वाईट वाईट चित्र आहे. ज्या समाज किंवा ज्या समुदायाच्या संबंधित या घटना घडतात त्यांनीच फक्त रस्त्यावर यायचं का, हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे समाजामध्ये. खरं तर आज आपण सुवर्णकार संघटनेचं कौतुकच करूया की त्यांनी एक आवाज उठवला आहे केजचं प्रतिनिधित्व म्हणून. आणि तर केज विकास संघर्ष समितीने आम्ही आजच निवेदन आम्ही योगायोगानं देणार होतो आणि त्यांचंही आजच या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आवाज उठवला पाहिजे आणि सर्व लोकांनी एकत्र मिळून, कारण अशा वृत्तीला किंवा अशा गुन्हेगारीला कुठली जात किंवा धर्म असत नाही आहे. एक माणूस म्हणून सर्वांनी यावर आवाज उठवायला पाहिजे, कारण आज मालेगावच्या डोंगराळे या ठिकाणी, उद्या आपल्या केजमध्ये किंवा परिसरातही अशा घटना घडू शकतात, घडतायत. म्हणून आम्हाला एकत्र होऊन समाजाला या ठिकाणी सगळं विसरून यावर आवाज उठवावा लागेल. काय सांगाल आपण नेमकं आज सर्वच आपल्या संघटनेचे लोक आलेले?
सर्व आमच्या व्यवसाय बंधूच्या ज्या मुलीवर जे अत्याचार झालेला आहे, की 4 वर्षाच्या चिमुकलीचं आज आपण बघितलं तर फारच वाईट अशी घटना घडलेली आहे. त्या जी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची सगळ्या संघटनेच्या किंवा केजच्या वतीनं मागणी आहे आणि तहसीलदार साहेबाला हे निवेदन दिलेलं आहे.
निश्चितच आज तहसीलदार केजच्या तहसीलदारांना या संघटनेच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि अशा गुन्हेगारांना जास्तीत जास्त 8 दिवसाच्या आत अशा प्रकरणाची चौकशी करून अगदी 8व्याच दिवशी अशा संवेदनशील गुन्ह्यातील आरोपींना जर फाशी दिली तर कदाचित गुन्हेगार असे कृत्य करायला पुन्हा धजावणार नाहीत, अशी या ठिकाणी या सराफ सुवर्णकार केज तालुका संघटनेची मागणी प्रशासनाकडे करण्यात आलेली आहे.